Isapnitichya त्या रहस्यमय प्रवासाचा तिसरा दिवस उजाडला होता. सकाळच्या सूर्यकिरणांनी झाडांच्या पानांमधून सोन्याची रेषा तळ्याकडे झेप घेत होती. हवेतील गारवा अजूनही ओलसर होता. पक्ष्यांचे आवाज आणि दूरवरच्या पाण्यामध्ये एक वेगळीच शांतता होती. कालच्या प्रवासात त्यांनी धावती पायवाट पार केली होती. आज नकाशात पुढचा ठिपका उजळला होता, एक चमचमत आरशासारखं तळं.
आजोबा, हे बघा ना, पाण्यात आपलं प्रतिबिंब किती सुंदर दिसतंय. पण ठिपका तर पाण्याच्या मधोमध दिसतोय. म्हणजे आपल्याला पोहायचंय का?
नाही रे बाळा, हे साधं तळं नाही. या तळ्याने अनेकांना त्यांचं खरं रूप दाखवलंय आणि इथंच घडली होती एक गोष्ट, गर्व, बुद्धी आणि थोडं फसवणुकीचं मिश्रण असलेली कोल्ह्या आणि कावळ्याची गोष्ट.
नातवाने Isapnitiचं पुस्तक उघडलं. त्यातून पुन्हा सोन्याचा प्रकाश बाहेर आला. झाडं हलली, पाणी चमकलं आणि क्षणात ते दोघंही त्या गोष्टीच्या दुनियेत ओढले गेले.
त्या काळी ह्याच तळ्यात एक कावळा एका माशाच्या शोधात एका झाडावर बसला होता. खूप प्रयत्नानंतर त्याला एक मासा पकडता आला. तो मासा घेऊन कावळा एका उंच झाडावर जाऊन बसला.
वाह, दिवसभराच्या मेहनतीनंतर ही सुरमई भेटली आहे. थोड्याच वेळात सावलीत बसून मी मजेत खाईन.
पण तेवढ्यात झाडाखाली एक कोल्हा आला, चतुर, चपळ आणि सगळ्यांच्या मनातलं गोड बोलून जिंकणारा.
अरे वा, काय दृश्य आहे हे! हा झाडावर बसलेला पक्षी म्हणजे काय सौंदर्य आहे! काय काळे पंख, काय तेजस्वी डोळे! जर आवाज सुद्धा तसाच सुंदर असेल तर तू तर या जंगलाचा राजा होशील.
कावळ्याला अभिमान वाटला. तो विचार करू लागला, अरे वा, हा कोल्हा किती समजूतदार आहे, माझ्या आवाजाचं कौतुक करत आहे. आणि तो लगेच गाणं म्हणू लागला.
का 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 का.
पण गाणं सुरू होताच त्याच्या जवळ असलेला सुरमई मासा त्याच्या चोचीतून खाली पडला. कोल्हा विजेच्या वेगाने उडी मारून तो मासा उचलतो.
धन्यवाद महाराज, आज तुमच्या आवाजाने मला जेवण मिळालं. आता तुम्ही फक्त सुंदर नाही, उदारही झालात.
कावळा त्याच्या पाठी पळू लागला, पण हाती काहीच लागलं नाही. तो पुन्हा त्याच झाडावर जाऊन बसला. त्याला समजलं,
गर्वाने नेहमी आपलं नुकसानच होतं आणि चातुर्याने कधी कधी मोठा धडा मिळतो.
Isapnitiच्या जगातून आजोबा आणि नातू दोघे पुन्हा बाहेर आले.
आजोबा, म्हणजे कोल्ह्याने फसवलं, पण तो स्मार्ट होता, हो ना?
हो बाळा, तो चतुर होता. पण लक्षात ठेव, इतरांच्या कमकुवतपणाचा फायदा घेणं ती बुद्धी नाही, ती स्वार्थी शहाणपण आहे. कावळ्याने शिकवलं, कौतुकावर विश्वास ठेवायचा नाही. आणि कोल्ह्याने दाखवलं, शब्द हे शस्त्र असतात.
म्हणजे कोणीतरी आपलं कौतुक करताय म्हणून आपण लगेच खुश होऊ नये.
अगदी बरोबर. कधी कधी गोड बोलणं म्हणजे जाळं असतं आणि खरं कौतुक शांततेत दडलेलं असतं.
तळ्याचं पाणी पुन्हा शांत झालं. नातू त्या पाण्यात आपलं प्रतिबिंब बघत होता. यावेळेस तो स्वतःला हसताना पाहत होता, पण डोळ्यात एक शहाणपण होतं. संध्याकाळची किरणं तळ्यात पडत होती आणि नकाशावरचा पुढचा ठिपका हलकासा उजळला. गुहेचा दरवाजा, जिथे छोटं मन मोठा धडा शिकवणार होतं. उद्या भेटूया पुन्हा एका नव्या शिकवणीत आजोबा आणि नातूंसोबत Isapnitiच्या प्रवासात. तुम्ही आजोबांच्या गोष्टींना आपल्या यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करून ठेवा, कारण पुढे आजोबा घेऊन येणार आहेत नवनवीन गोष्टी आणि खेळ, मज्जा मस्ती.